Finally आमची नवीन बाईक घरी आले. घरी म्हणजे कराडमध्ये आले आणि ती आहे रॉयल एनफिल्डची. मला सुद्धा म्हणजे तो आनंद त्यांच्या डोळ्यात दिसत होता आणि मला ती बाईक घरी कधी येते, म्हणजे माझ्याकडे कराडमध्ये कधी येते असं मला झालेलं होतं. कुठेतरी त्या आपल्या कष्टांचं चीज झालं, सार्थक झालं असं जेव्हा वाटतं तेव्हा.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 9 वाजलेत आणि मी आत्ता चहा पिते आणि तुम्हाला किचन मागचा एरिया बघून लक्षात आला असेल की मी कुठे आले, माझ्या आईकडे आले.
काल ना माझे वडील थोडेसे लेट आले घरी, तर बघा हे 2 लिटर दूध आहे, सगळं नासून गेलं. कारण लेट म्हणजे आज पहाटे सकाळी 4:30-5 वाजता आईने दूध गरम केलं, तर ते पूर्ण असं नासून गेलं आहे. तर तिला म्हणलं तू फेकून देऊ नकोस, मी यापासून पनीर किंवा श्रीखंड काहीतरी बनवते जे आपल्याला उपयोगाला येईल. तर खूप जास्त आहे हे 2 लिटर दूध आहे. तर आता त्याला मी थोडंसं गरम करते, म्हणजे ना त्यातलं पनीर जे आहे ते वेगळं होईल आणि पाणी पाणी वेगळं होईल. तर आता आई घरी तर नाही आहे आणि आज सोमवार आहे, पप्पांचा उपवास आहे. तर म्हटलं शाबू भिजत घातला, खिचडी करून घेते, कारण आज म्हणजे स्वप्निल मुंबईला गेलेत, ते कोणाला तरी आणण्यासाठी गेलेत, तर ते कोणाला घेऊन येणार आहेत ते तुम्हाला व्हिडिओ हळूहळू पुढे पुढे बघत राहा, तुम्हाला लक्षात येईल ते कोणाला घेऊन येत आहेत. तर जी कोणी येणार आहे तिच्या स्वागतासाठी मला रेडी व्हायचं आहे. तर प्लॅन असा होता की तिचं स्वागत मला इथेच करायचं होतं, म्हणजे माझ्या आईच्या घरी मी आहे तर इथेच करायचं होतं, पण तो प्लॅन थोडासा चेंज झाला आहे. तर त्यामुळे आता मी इथे असणार आणि थोड्या वेळाने मी माझ्या सासरी जाणार. आईच्या घरात राहिलेल्याचा इथे एकच मोठा प्रॉब्लेम आहे, इथे खेळायला खूप जागा आहे बाहेर, घरातही जागा आहे, पण ना घराच्या आतमध्येच जिना आहे आणि शर्विल सतत सतत जिने चढत राहतो, त्यामुळे असं डोळ्यात तेल घालून पहारा द्यावा लागतो त्याच्यावरती, कारण त्याला चढायला येतं पण उतरता येत नाही. तर अजून त्याला शिकवायचं आहे, ते प्रयत्न करतोय तो जिने उतरण्याचा, पण अजून व्यवस्थित येत नाही. तर जोपर्यंत व्यवस्थित येत नाही तोपर्यंत थोडीशी भीती आहे, थोडीशी काळजी पण आहे. तर तो शिकल्यानंतर मग काही टेन्शन नाही, पण तोपर्यंत. तर मी शेवटी कंटाळून बाहेर आले. स्वप्निल तिला घेऊन येतात मुंबईवरून, तर ती कोण आहे हे लवकरच तुम्हाला समजणार आहे. तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे, वाट बघते आणि बऱ्याच गोष्टी मी आवरल्या आता घरच्या आणि बाहेरून वाट बघत बसली आहे. तर त्यांनी पुणे पण क्रॉस केला आहे, 2 तास झाले आता त्याला. तर आता पण पोहोचायला हवे होते, पण माहीत नाही आता हायवेचं काम पण चालू आहे, त्याच्यामुळे कदाचित लेट होत असेल.
आणि मी इकडे वाट बघते आणि शर्विल इकडे दंगा करत बसला, कारण इथे समोरच्या घराचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर 1.5-2 वर्ष झाले ते कन्स्ट्रक्शन चाललं आहे. तर इथे माती, वाळू, बऱ्याच गोष्टी अशा पडलेल्या असतात. तर त्यात हा बाहेर आला की असाच खेळत बसतोय. आले आले बाबा बाबा, कोण आले बघ, बाऊ आला बाऊ. कोण आलं? आयर्नमॅन. कोण आलं? रायडर. ब्युटी. कोण आलं शर्विन? कोण आले? तो ना बघतोय, त्याला माहितच नाहीये कोण आहे. आता स्माइल कर.
तू म्हटली तयारी झाली तुझी.
आता ना खूप जास्त उशीर झाला आहे, सो मला एकदम घाई गडबडीत आवरावं लागणार आहे. पण काही हरकत नाही. फक्त मला सगळ्यात महत्त्वाचं, खूप दिवस झालं मी स्ट्रेटनिंग केलेलं नाही आहे केसांना. म्हणजे कधीतरी काही खास महत्त्वाचे क्षण असतील किंवा मला असं वाटलं की छान रेडी व्हायचं आहे, त्यावेळेला मी स्ट्रेटनिंग करते. आणि त्याच्यासाठी मी स्पेशली एक स्ट्रेटनर खरेदी पण करून आणलं आहे. पण ते स्ट्रेटनिंगऐवजी मला कर्ली हेअर्स करण्यासाठी मी यूज करत होते.
सगळे सीटा बिटा गाड्या. अद्वैतला तर एवढी सवय.
जेव्हा टर्न होते ना तेव्हा एक वेगळीच दिसते. हॉर्न वाजव, हॉर्न, हॉर्न वाजव. ये.
हा, उडा तिकडे उडा.
अशी डबल स्टँडवर.
अभि इकडे.
15 दिवस नाही, 22.
जेव्हा मी खाली गाडी पुजण्यासाठी गेलेलो तेव्हा खूप जास्त वारा सुटलेला होता, कारण पावसाचं वातावरण आहे इकडे. तर अगदी आरतीही टिकत नव्हती, पण आम्ही म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही आहे, म्हणून आम्ही आरतीही पेटवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही पॉसिबल नाही झालं. म्हणून आम्ही शेवटी अगरबत्ती पेटवून त्या लावल्या, म्हणजे जेणेकरून त्याने ओवाळलं जाईल. तर अशा माझ्या बिल्डिंगमधल्या सगळ्या जणी आलेल्या होत्या गाडी पूजण्यासाठी. तर Finally आमची नवीन बाईक घरी आले, घरी म्हणजे कराडमध्ये आले आणि ती आहे रॉयल एनफिल्डची Himalayan 452 आणि जी आहे पॉपी ब्लू कलरमध्ये. अतिशय सुंदर कलर आहे, अतिशय सुंदर, म्हणजे मी काय सांगू, मी एवढा छान कलर बघितला नव्हता आधी कधी. आणि स्वप्निल आहेत, त्यांना अशी adventure Bike घ्यायचीच होती आणि त्यांच्या खूप मनात होतं की अशी बाईक खरेदी करावी, तर त्यांनी त्यामागे खूप मेहनत घेतलेली आहे. खूप म्हणजे मी म्हणेन की ते डोळे उघडे ठेवून नेहमी स्वप्न बघतात आणि असं नाही की म्हणजे त्याच्याकडे एखादं स्वप्न बघितलं आणि विसरून गेले, सोडून दिलं, असं नाही होत. ते त्या स्वप्नांचा पाठपुरावा करतात, ते अचीव करण्यासाठी, ती गोष्ट मिळवण्यासाठी कष्ट करतात, मेहनत घेतात आणि ती Finally गोष्ट अशी घरी आल्यानंतर तो जो आनंद असतो त्यांच्या चेहऱ्यावर म्हणा, तर तो आनंद असतो तो काही वेगळाच असतो. म्हणजे तुम्ही पण ॲग्री कराल की जेव्हा एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपण घेतलेले कष्ट असतात आणि ते जेव्हा कष्ट असे फळाला येतात, म्हणजे कुठेतरी त्या आपल्या कष्टांचं चीज झालं, सार्थक झालं असं जेव्हा वाटतं तेव्हा आपला आनंद म्हणजे ती गोष्ट आपल्यासाठी लाख मोलाची होऊन जाते. तर याचं बुकिंग आणि डिलिव्हरी होती ते मुंबईमध्येच झालेली होती. म्हणजे काही कारणामुळे आम्हाला कराडमध्ये करता आलं नाही, आम्हाला मुंबईमध्ये करावं लागलं. त्यामुळे तिथूनच पासिंग करून गाडी इकडे आणण्यासाठीच स्वप्निल मुंबईला गेलेले होते. सुंदर असा पॉपी ब्लू कलरमध्ये आहे आणि मला पण खूप कलर हा जेव्हा मी पहिल्यांदा बाईक सर्च करत होतो, म्हणजे मी नव्हते, मी खूप नंतर बघितले, पण स्वप्निल करत होते सर्च तेव्हा त्यांनी बरेचसे कलर बघितलेले होते, पण हा कलर होता तो थोडासा वेगळा आणि खूप हटके आणि छान आहे. तर त्यामुळे त्यांना तो पसंत पडला आणि त्यांनी मला जेव्हा दाखवली तेव्हा मलाही तो कलर जास्त आवडला, त्याच्यामुळे मी तीच बाईक फायनल केली. आणि मला सांगायलाही खूप असं आनंद पण होतो की कराड तालुक्यातली पॉपी ब्लू कलरमध्ये ही पहिलीच Himalayan 452 आहे बाईक. कारण जेव्हा आम्ही फर्स्ट टाईम शोरूमला गेलेलो होतो तिथे ही हिमालयनची गाडी बघण्यासाठी, तर त्यावेळेला एक जी होती डिलिव्हरीसाठी एक बाईक आलेली होती, ती आम्ही पाहिलेली, पण त्याचा कलर वेगळा होता आणि आता जी आम्ही घेतलेली आहे ती तो वेगळा कलर आहे आणि तो पहिलाच कलर आहे असं आम्हाला नंतर समजलं. तर ही जरी पासिंग जरी मुंबईचं असेल तरी ही बाईक कराडकरांचीच आहे, म्हणजे कराडमधल्या रस्त्यांवर वगैरे फिरणार आहे, इकडचीच आहे. मला सुद्धा म्हणजे तो आनंद त्यांच्या डोळ्यात दिसत होता आणि मला ती बाईक घरी कधी येते, म्हणजे माझ्याकडे कराडमध्ये कधी येते असं मला झालेलं होतं. अनफॉर्च्युनेटली मला मुंबईला नाही जाता आलं, कारण एवढ्या लहान बाळाला शर्विलला घेऊन प्रवास करत मुंबईला जाणं आणि पुन्हा तिथून बाईक कराडला आणण्यासाठी असं होतं की ते ड्राईव्ह करणार आणि आम्हाला परत ट्रॅव्हल्सने वगैरे दुसऱ्या प्रायव्हेट गाड्यांनी यावं लागणार. तर या गोष्टीमुळे मी गेलेच नाही, पण कारण ती बाईक शेवटी इकडेच येणार होती. मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये मुंबईमध्ये जे विधिवत पूजा केली गाडीची, म्हणजे ज्या दिवशी बाईक घरी आणली, तर त्याचेही व्हिडिओ छोटीशी झलक मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये अपलोड करेन. तर ही जेव्हा गाडी येणार आहे ती गोष्ट आम्ही जास्त एक्सायटेड होतो दोघंही, म्हणजे स्वप्निल होते ते माझ्यापेक्षा ऑब्व्हियसली जास्त होते, कारण ते बाईक लवर आहेत, त्यांना अतिशय बाईकविषयी प्रेम आहे. कोणतंही म्हणजे कोणतीही बाईक असेल तर काही जणांना जशा फोर व्हीलर आवडतात, तर मी त्यापैकी आहे. <laughs> म्हणजे मला फोर व्हीलर खूप जास्त आवडतात, माझं फोर व्हीलरवर जास्त प्रेम आहे. असं नाही की टू व्हीलर आवडत नाहीत, आवडतात, बट फोर व्हीलर पण त्यांना आहेत त्यांना टू व्हीलर जास्त आवडतात, जशा की स्पोर्ट्स बाईक वगैरे असतात त्या खूप जास्त आवडतात. तर ही जी आहे adventure Bike आहे, अतिशय छान रॉयल एनफिल्डने काढलेले आहेत. खूप जास्त म्हणजे खूप वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत आणि कलरप्रमाणे त्यांच्या किमती वेगवेगळ्या आहेत. पण हा कलर जास्त करून स्वप्निल आहेत, मला आम्हाला दोघांनाही भावला. खूप जास्त म्हणजे दिसायलाही छान होता आणि काहीतरी हटके वाटत होता. सो आम्ही हा चूज केला आणि याची जी बुकिंग होती ती आम्ही फेबमध्ये केलेली होती, पण डिलिव्हरी होती ती मेमध्ये. म्हणजे जर माझा हा व्हिडिओ बघणाऱ्यापैकी कुणाला जर या बाईकविषयी काही माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की मला कॉमेंटमध्ये विचारू शकता. तर मला जर शक्य असेल तर मी त्याचा रिप्लाय देईन, किंवा मग स्वप्निल आहेतच, ते नक्की या प्रश्नांची म्हणजे तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर त्याची उत्तरं ते नक्की देतील. तर लगेचच तुमचे जर प्रश्न काही असतील तर ते कॉमेंटमध्ये मला विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.